मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आलेला आहे. बहिणींनो, तुम्हाला 1500 रुपये आले नसतील किंवा 4500 रुपये मिळाले नसतील किंवा तुमचा फॉर्म अजूनही त्या ठिकाणी अप्रूव्हल झाला नसेल तर हा जो नंबर दिसतो या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअप करायचं. या नंबरवर तुमचा कॉल लागणार नाही आहे. 1500 मिळाले नसतील किंवा तुम्हाला 3000 पहिल्या हप्त्यात मिळाले होते, दुसऱ्या हप्त्यातसुद्धा 3000 मिळाले होते. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. बघा, हा जो नंबर तुम्हाला दिला आहे स्क्रीनवर दिसतोय त्या नंबरला तुम्हाला फक्त आणि फक्त काय करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. त्या व्हॉट्सअपवर तुमचे जे काही प्रश्न असतील, तुमची पहिले सुरुवातीला तुम्हाला कंप्लेंट करायची तिथं की मला पैसे मिळाले नाही आहेत, माझ्यानंतरच्या महिलांना पैसे मिळाले, जे काय असेल ते. त्याच्याचबरोबर ज्या महिलेचा फॉर्म पेंडिंग आहे, अजून अप्रुव्हल झाला नसेल त्या महिलेने सुद्धा करायचं. आणि तुमची तारीखसुद्धा 30 सप्टेंबर तारीख आहे, ती तारीखसुद्धा तुमची फॉर्म भरण्याची वाढणार आहे. ऑक्टोबरपर्यंत तुमची तारीख वाढणार आहे, जोपर्यंत आचारसंहिता लागणार नाही तोपर्यंत. अजून तुम्हाला पैसे आले नसतील, आजसुद्धा जर तुम्हाला पैसे आले नसतील, 25, 26, 27, 28 तारखेपर्यंत 1 रुपया खात्यात जर जमा झाला नसेल तर लक्षात असू द्या, या नंबरला पटकन दिवशी कंप्लेंट करा. कंप्लेंट केल्यानंतर तुमची ते कंप्लेंट घेतात, रेफरन्स नंबर घेतात, त्यांच्याकडून तुम्हाला कॉल येतो. ते कॉल आल्यानंतर तुमचा रेफरन्स नंबर घेऊन तुमचा फॉर्म अप्रूव्ह करतात किंवा पैसे जर जमा झाले नसतील तर पैशासंदर्भात ते तुमचे अपडेट घेतात, तुमची कंप्लेंट घेतात आणि काही कारणामुळे आले नसतील तर पैसेसुद्धा तुम्हाला येतात. त्याच्यामुळे हा नंबर आहे, या नंबरला सगळ्यांनी व्हॉट्सअप करा. लक्षात असू द्या, इथं तुमचा कॉल लागणार नाही. त्याच्याचबरोबर 181 नावाचा नंबर आहे, कंप्लेंट नंबर, त्याच्यावरसुद्धा तुम्ही कंप्लेंट करा. 181 या नंबरला सुद्धा कंप्लेंट करा, मला पैसे आले नाही आहेत किंवा त्या ठिकाणी माझा फॉर्म अजून पेंडिंग आहे किंवा मला 1500च रुपये आलेले आहेत, 4500 आले नाहीत किंवा माझा फॉर्म जुलै किंवा ऑगस्टमध्ये अप्रूव्हल आहे, 1 रुपयाही माझ्या खात्यात आला नाही आहे, त्याचं कारण आणि का बरं पैसे आले नाहीत आणि कधी येणार आहेत पैसे, हे प्रश्न तिथं करा. तुमचा 181 आणि हा जो स्क्रीनवर दिसतो तुम्हाला 9861717179 या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आवडलं तर सगळेजण पटकन दिवशी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अनेक माता भगिनी ज्यांना पैसे आले नाही त्या सगळ्या माता भगिनीला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या महिलेच्या खात्यातसुद्धा पैसे जमा होतील. ओके, thank you. थांबतोय आणि सगळेजण पटकन दिवशी शेअर करा हा व्हिडिओ.